मालेगावमध्ये अल्पवयीन आदिवासी युवतीवर खाजगी रुग्णालयात घडलेल्या बलात्काराचा संतापजनक घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आज शहरातील शेकडो महिलांनी एकत्र येत न्यायासाठी एल्गार केलाय आणि संतप्त घोषणांनी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडलाय. बलात्कारीस फाशी द्या, अत्याचार करणाऱ्यांना माफी नाही, शक्ती कायदा लागू करा, रुग्णालयात SOP सक्तीची करा या घोषणा केवळ संताप नव्हत्या, तर त्या प्रत्येकाच्या आवाजात न्यायाची आर्तता होती. रविवारी पहाटे एका खाजगी रुग्णालयात नर्सिंग प्रशिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद नावाच्या डॉक्टरनं फोटोद्वारे ब्लॅकमेल करत बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पीडितेनं दिलेल्या तक्रारीनंतर छावणी पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या विरोधात महिलांनी एकत्र येत शासनाकडे ठाम मागण्या मांडल्या आहेत. आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करावी, जलदगती न्यायालयात खटला चालवावा, सर्व रुग्णालयांमध्ये SOP सक्तीने लागू करावे, विशाखा गाईडलाईन्सची प्रभावी अंमलबजावणी करावी, शक्ती कायदा तात्काळ लागू करावा. या निर्णायक मोर्चात शहरातील अनेक कर्तृत्ववान महिलांनी पुढाकार घेतला. मंजुषा कजवाडकर, कविता शिर्के, सारिका पाटील, साधना पाटील, अनिता वाडेकर, दीपाली वारुळे, रत्ना म्हसदे, सुनीता कुलकर्णी, रंजना ठाकरे, कोजागिरी लोहारकर, स्मिता सोनवणे आणि वर्षा अग्रवाल या सर्व महिला ठाम निर्धारानं अग्रणी भागी होत्या. या महिलांचा आवाज म्हणतोय, हा आवाज थांबणार नाही जोपर्यंत पीडितेला न्याय मिळत नाही.